राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या वेळेला जो म्हशीचा व्यापार चालू होता, आपला म्हशीचा व्यवहार चालू होता, तो व्यवहार सोबत हे मामा होते आणि आमचा एक साडभाऊ आहे गोगा, तो होता. तर मग त्यावेळी आपल्याला सांगितलं होतं का आमच्या गावाकडे व्यवहार कसं राहतात. आता व्यवहार म्हणला का मग आम्हाला व्यापाराची भाषा पूर्ण माहिती आहे. व्यापारी भाषेत त्या किमतीला काय म्हणतात, एवढी किंमत सांगितली त्याला काय म्हणतात, अशा प्रकारची व्यापाराची थोडक्यात भाषा बऱ्याच मित्रांनी आशा लागली होती का तो व्हिडिओ कधी बनवशाल तुम्ही. तर चला ह्या व्हिडिओपासून आपल्याला थोडंसं काही शिकायला पण भेटणार आहे आपल्या व्यापारी मित्रांनी जे थोडं व्यवहार करतात, तर व्यापारी भाषा कशी राहते, गावाकडे व्यवहार कसं राहतं, या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला थोडक्यात दाखवणार आहे. तर मामा, तुम्हाला जेवढा माहिती आहे तेवढा सांगशाल ना?
हां, सांगतो ना.
तर चला आपण त्या बैलापाशी जाऊ. आणि एक आणि मित्रांनो एक लक्षात ठेवायचा का हा व्यवहार आहे ना, हा एकदम म्हणजे असा आमचा खरा व्यवहार नाही, पण असा व्यवहार होतात हे फक्त आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचे.
हां, चालेल ना.
तर चला आपण थेट आता त्या बैलाकडे जातोय व्यापारासाठी. तर मित्रांनो, ज्या समोर घर दिसतंय ना, त्या घरामध्ये त्या गायींचा वळू आहे, म्हणजे डांगी वळू. आता तो गायींसाठी आदतमधले त्या.
आदत मधला वासरू आहे.
तर आता त्याची म्हणजे जर बाजारात नेला तर त्याचा व्यवहार कसा चलन, व्यवहारात कधी कधी काही गिरीपंजा अशी भाषा राहते, तर ती भाषा, त्या भाषेचा अर्थ काय हे आम्ही आपल्याला दाखवणार आहेत. तर चला तो वळू पण डांगे दाखवणार आहेत. वैभव तू नाही ना वापायचा नाही ना, तो उपती नाही दे, पण फक्त अरे आपल्याला असं व्यवहार बाजारात होतात, कधी काळी आपल्या फायदेशीर ठरेल.
नाही.
तर चला मामा, आता आपण थेट जातोय त्या वळूजवळ.
तिकडेच जाता का इकडेच बोलायला?
नाही, थेट जायचा.
गोऱ्यापाशी.
हा, गुरापाशी जायचा. आपण थेट आलोय ह्या घरामध्ये.
थोडक्यात थोडं.
आता इथं पहा, हा जो समोर दिसतोय हा डांगे वळू, हा गायींसाठी म्हणजे इकडं गाय भरपूर आहेत.
हा, बोला.
मागच्या वेळेस मी आपली गाय दाखवल्या त्या, त्या गायींचा वळू हा.
तुम्ही काय झोपलं ते?
तर आता बाजारामध्ये जाताना त्याची निरीक्षण कुठून करायचा, त्याची परीक्षण, बैलाला काही खोड आहे का नाही, ते कसं निरीक्षण करतात, आता ते मामा प्रत्यक्ष आपल्याला दाखवतील. तर मामा, आता तुम्ही निरीक्षण करा, कसं निरीक्षण करायचं म्हणजे आपल्या काही मित्रांनी सुद्धा
वैभव ये ना बैल तर.
धावत आहे का?
<coughs> माहित आहे का?
बरं चालेल, बरं चालेल, जवळ नका जाऊ, थोडासा म्हणजे तो मारतोय. तर मामा, आता समजा ह्या बैलाचं आपल्याला समजा निरीक्षण करायची आहे, याची पारख करायची, याची खोड खाड काय राहते हा, तर मग सुरुवातीला तुम्ही ह्या बैलाची खोड कुठं पाहणार?
पहिली खोड त्याची कपाळ उभारणं.
कपाळो. कपाळो काय विशेष राहते असा?
कपाळ म्हणजे तो जो भावर आहे ना, तो खाली असला तर मग तो तीन डोळ्या म्हणायचा.
हां, डोळ्यांच्या मध्ये.
हा, आणि असा वर आहे ना तो शाबूत आहे तो बावरा.
हां. तर मित्रांनो, मामाचं असं म्हणणं आहे का डोळ्यांच्या बरोबरचा जर जर भावरा असला तर तो तीन डोळ्या म्हणायचा.
हा.
मग तो किमतीला कमी पडतो का काही?
हा, मग तो किमतीला कमी.
हां. आणि मग तो समजा पहिला भावरा समजा तुम्ही तो तीन डोळ्या, ती एक खोड झाली.
हा.
हा.
हा, वर कंबर तोड.
आता कंबर तोड खोड कशी राहते?
कंबर तोड म्हणजे ती तो भावरा इकडं कमराच्या वर येत असला ना मग तो कंबर तोड वशिंदाच्या मागच पाहिजे.
एकदम वशिंदाच्या मागच भावरा पाहिजे ना.
हा.
आणि कंबर तोड म्हणजे कमराच्या मधोमध एकदम भावरा असतो त्याला कंबर तोड म्हणतात.
हा, कंबर तोड.
हां, बरं, ती झाली ती कंबर तोड खोड. हा.
आणि तिकडं तो वशिंदापाशी जर असला तर तो कळस मोड्या.
हां, एकदम वशिंदाला खेटून ना.
हा, वशिंदाला खेटून.
बरं बरं, चला आता ही अशा खोडी येते. समजा आता आणि माग बुवा सेफ्टी का?
आणि बरगाडी एक जर बरगाडी कमी असली एक बाजूची, त्याला खांडपासळ्या म्हणतात.
हां हां.
ती बरगाडी कमी नाही लागत.
म्हणजे अपुरी अशी आहे नाही का?
हा, म्हणजे एक अर्धी राहते बुवा अशी.
अर्धी राहते आता. बरं, मग आता पायांका काही दोष नाही राहत.
नाही, पायांक नाही खाली काही मोडका तोडका मग आता तो चालूच राहत असं.
हां, चालू चालू आहे ना. बरं, मग दुसरी
चालवून पाहायचा मग तो वाहतोय का काय असं दाखवून पाहायचा आपण.
बरं, मग दुसरी भाषा समजा आता तळबेंब्या काय म्हणतात?
तर बेंब्या म्हणजे तो जो बेंबूट आहे ना त्याचा डायरेक्ट कमी असला ना त्याला तळबेंब्या म्हणतात.
हां हां, तळबेंब्या म्हणतात त्याला. तशी आता मित्रांनो फक्त
आता त्याच्या मापात हे बेंबूट मापात आहे तसं काही आता तो गायींचाच आहे म्हणले त्या बेंबूट सुटणारच आहे त्याला.
हां. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या खोडी राहतात. कशी खोड मामाली माहिती आहे. आता आपण काही पोरा सोरा.
आणि दात काय तो आता पाहून देणार नाही तरी तो शक्यतो आदत असणारच आहे.
हां, ह्या अंदाज कसा ओळखला तुम्ही?
अंदाज म्हणजे त्याच्या शरीरावरून.
शरीरावरून अंदाज, ती तुमची व्यापारी भाषा आहे नाही का?
हा,
बरं, आता समजा आता माग शेपूट म्हणली तर कसा ओळखायचा?
आता शेपूट म्हणली शेपटीची खोड म्हणली तर जर त्या ढोपरापासून वर असली कणीस त्याचा टेकेल तर मग तो लांडा म्हणायचा.
हां, लांडा, टाच लांडा
हा, टाचाच्या खाली आला तर शाबूतर म्हणायचे का क्लिअर शेप आहे बुवा अशी.
म्हणजे आता याची शेप क्लिअर आहे ना?
क्लिअर आहे ती शेप आता क्लिअर आहे.
हां, आणि त्या नेवरा कसा राहते हो?
नेवरा मग त्या चारी पायाली त्याचा केस तांबलं राहतं.
असं ना, म्हणजे त्या नेवरा.
हा, नेवरा.
तर मित्रांनो बाजारामध्ये गेल्यानंतर हे भोवरं शाबुदक त्याने ह्या पायाचा.
हा, आणि हे शेपीच्या वरती एक अशी शिर फुगेल राहते, ती जर अशी दोन्ही बाजूला असली तर मग तिला बेडकी म्हणतात.
बरं, आता मामा हां, बेडकी.
शेपीच्या कंदापाशी.
बरं, सगळ्यात मोठी खोड कंची समजली जाते बुवा या व्यापारी भाषेत का बुवा पैसा कमी करायला सगळ्यात मोठ्या खोडी?
सगळ्यात मोठी खोड म्हणली तर मग ते दोन हाफ बारगाडी जर असली अर्धी तिच्यात मग लयच किंमत कमी राहते.
हां, लय किंमत कमी राहते ना,
आणि दोन्ही बरगड्या कमी असल्या ना मग तो बैल चांगला राहतोय म्हणते.
काय नाही ना एवढा.
हा, तो चांगला दोन्ही बरगड्या कमी असल्या तरी मग तो माणूस घेतोच.
तर मित्रांनो कसं आहे, आता हा बैल निखोडी आहे पूर्ण. फक्त आपण एक उदाहरण म्हणून सांगितलं, आपण बाजारात गेलो तर ह्या खोडी पारखून घ्यायच्या.
हां हां.
त्याच्यानंतर मामा आता आम्हाला तुम्ही व्यापारीशी थोडक्यात भाषा एक 4-5 शब्द सांगा. कदाचित आता व्यापारी अशी भाषा बोलतात तर आपली थोडी समजली पाहिजे. तर मग चला आता आपण मामाकडून व्यापारीची भाषा थोडक्यात जाणून घेणार आहे ते.
आता त्याच्यात अशी भाषा का तुम्हाला जर म्हणलं 10ला जर म्हटले तर आमच्या भाषेत त्याला काय म्हणतात, ठोकण म्हणतात.
हां, तर दोस्तांनो आता मामाकडून आपण थोडीशी व्यापारी भाषा जाणून घेणार आहेत. आता व्यापारी भाषा म्हणजे आता समजा मला आता हा बैल, हा जो गाव डांगी बैल आहे, हा जर मला 50,000ला द्यायची तर मामा मग मी 50,000 रुपये तुम्हाला किंमत कशा भाषेत सांगायची?
मग आता अशी सांगायची का तुम्ही डबल सुट्टी एक ठोकण सांगायच्या.
तर मित्रांनो जर मला 50ला द्यायचे ना तर मग मी काय म्हणणार आहे, डबल सुती एक ठोकन, म्हणजे डबल सुती एक ठोकन म्हणजे 50,000 रुपये.
ठोकण हां,
आणि मग समजा आता तो बैल मामा समजा तुम्हाला 25ला मागायची, हां 30ला मागणार आहे तुम्ही हा बैल.
किंवा 30ला मागायचे, मग मी एक सुट्टी एक ठोकण म्हणणार.
आता सुती म्हणजे काय?
सुट्टी म्हणजे 20,000, ठोकण म्हणजे 10,000, हां, 40,000.
20,000, 10,000 ठोकन म्हणजे 10,000 आणि डबल सुती म्हणजे 40,000. अशी ही भाषा मित्रांनो.
हां, थोडक्यात
त्यानंतर बुवा समजा आपण ही भाषा आता अशी बोललोय, मग पुन्हा मध्ये मग आता समजा गिरीपंचा ही भाषा राहते.
गिरीपंचा म्हणजे समजा एखाद्याला बुवा आपण म्हटलो बुवा गिरीपंचा तुला 5,000 जास्त द्यायचे, मग गिरीपंचा म्हणजे 15,000.
हां,
मग ठोकन बोल, आपला ठोकन बोलण्यापेक्षा डायरेक्ट गिरीपंजा बोलायचा, म्हणजे त्याच्यात ती भाषा 15ला गिरीपंजा बोलत आहेत.
15ला गिरीपंचा बोलतो.
हां हां
आणि समजा आता असं धरा का मी मध्येच ते ह्या व्यवहारामध्ये तुमचा व्यवहार चालाय समजा, समजा 50,000 रुपये म्हणजे डबल सुती एक ठोकन म्हणजे 50,000 रुपये, आणि तुम्हाला घ्यायचे तो बैल 30,000ला.
हां हां, 50,000, 30,000.
पण मध्ये मी जर मध्यस्थी आहे, मला जर तुमच्याकडून मध्यस्थी 500 रुपये काढायचे समजा,
मग तो एक कपडा म्हणायचा त्याला. हां
मी काय म्हणणार, मी तुमच्याकडून 500 रुपये काढायचे, मग तुम्ही काय म्हणणार, कपडा टाका.
हां हां, कपडा टाका.
तर मित्रांनो असे तर मी म्हणणार ना मला 500 रुपये काढायचे मामाकडून मध्यस्थी, माया बोलायची मेहनत, तर मग मी म्हणणार कपडा टाका.
हां हां
आणि जर समजा मला 20,000 काढायचे, 1000 रुपये काढायचे तर डबल कपडा, 1000 रुपये जर मला काढायचे असेल तर डबल कपडा.
हां,
आणि अजून तशीच एक समजा 20,000ला मागायचं असेल तुम्हाला तर काय म्हणा तुम्ही, डबल सुती, सुती, सुती ना?
सुट्टी सुती, हा, सिंगल सुती.
आणि सिंगल सुती 40,000ला मागायचा असेल तर डबल सुती नाही का?
हा.
अशा प्रकारचे ह्या
तसं ते काही बंडी घालून म्हणजे ते सगळं बोटांमध्ये राहतात, त्या दोघांनी बरोबर माहित राहतात.
दोघांनी बरोबर माहिती. फक्त आम्ही आहे ना मित्रांनो,
हे तोंड तोंडी चाललं एका
सिंपल म्हणून तुम्हाला फक्त शॅम्पल म्हणून आम्ही एक यावर आता बंडीतून दाखवतो तुम्हाला.
एक शॅम्पल पाठवलं. दाखवणार तुम्हाला.
तर आता बंडीतून हात घालण्यापेक्षा समजा आता
चालेल ना.
तर आता
हे बाबा, हे कळालं का तुम्हाला?
तर मित्रांनो, आता ह्या बंडीत असा यावर झाला, ह्या समोरच्याला नाही दिसत, पण मग समजा आता ह्या मला नाही कळाला, पण आपल्या मित्रांनी ओपन करून आपण दाखवू बा समजा.
हा.
तर आता तुम्ही म्हणाले ह्या चार बोटा चार बोटा झाल्या मित्रांनो.
चार बोटा झाली.
तर मग ह्या भाषेत काय म्हणायचं यावर?
येले 40,000.
चार बोटा झाल्या मित्रांनो, याला 40,000 म्हणायचं. आणि फक्त आता एक यावर दाखवला आणि डबल समजा ह्या दोन बोटा झाली समजा ह्या बंडी घालून अशी.
बंडी घालून हे 20,000.
हे 20,000. आणि बाकीचं आहे ना मित्रांनो, तुम्हाला समजणार नाही, पण आम्ही नंतर दाखवतो सविस्तर. मग ते बाकीचं बरोबर पेरं बिरं सगळं सगळं.
सगळं सगळं
आणि तुम्हाला सगळाच अनुभव आहे.
हा.
तर अशा प्रकारे जर बाजारामध्ये बैल घेतल्यानंतर त्याच्या खाडी कोणाला माहीत होत नाही.
कोणाला माहीतच होत नाही बुवा. व्यवहार करतो हे माहित नाही.
तर अशा प्रकारचा बैलाची पारख करून घ्या तुम्ही. बैलाला काही खाडी गोडी आहेत, कशा पद्धतीनं अशी पारख करून घ्या. आणि खाडी खोडीचा काय नाही मित्रांनो, कसं आहे, जनावर आहे त्या खोडी राहते तीच. पण मग त्याची मग किंमत कमी होते. आज मी खोड फसवून जर घेतली तर मला पुढं पैसे कमी पडतील नाही का?
आता खोड कोणाला नाही, खोड प्रत्येकाला राहते, बैलालाच काय माणसाला खोड येतात.
तर अशी ही व्यापाराची मित्रांनो थोडक्यात भाषा राहते. निरीक्षण कसा करायचं? आता तुम्ही व्यापार करतात का बंद झाला आता?
नाही, आता आपण सोडून दिलाय.
फक्त तुमच्या पुरता स्वतः.
हा, अरे, असं कोणी जोडीदार असला तर जायचा, नाही तर नाही.
तर मित्रांनो चला, एक शॅम्पल म्हणून मी आपल्या मित्रांनी बऱ्याच वेळेस दाखवला होता का थोडासा बंडी खाली कसा व्यवहार राहतोय, काय कसा व्यापाऱ्याच्या भाषेत काय कसा म्हणते ते. अजून एक शब्द सांग ना, एक भाषा व्यापाऱ्याची अजून जर 1 लाखाला बैल मागायचा असलं तर?
कोणती? 1 लाखाला मग त्या बंडी खालूनच बोलायचा.
हा, 1 लाखाला. मग 1 लाखाला बंडी म्हणजे मग ते बरंच आता पेरीवर आला.
मग त्या पेरीवर राहणार ते.
तर त्या पेरीवर आला मित्रांनो.
ते आता त्या तुम्हाला माहित नाही ना, ते तुम्हाला लगेच दाखवलं असतं.
आपण एक आहे ना व्यवहार करताना दाखवू.
हा, एक जुडे व्यवहार चाललाय ना, तिला तुम्हाला सगळं माहिती देतो करून.
हा. तर मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की आम्हाला म्हणजे कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी. तर राम राम मामा, आपण आमच्या मित्रांसाठी एक उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.